आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरात नवीन पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी आपला पदभार सांभाळताच अमरावती शहराचा त्यांनी पंचनामा सुरू केला आहे. फक्त वरली मटक्यावरच नाही तर आता प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटख्यावरही कार्यवाही होत आहे. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस मे रोजी गुप्त माहितीवरून सक्करसा चौक, वलगाव रोड, अमरावती येथील सुफियन ट्रेडर्स व पान मटेरियल दुकानावर नागपुरी गेट पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकारी गजानन वामनराव गोरे यांच्यासह जाऊन या दोन्ही दुकानावर रेड केली असता व दुकानाची पंचासक्षम पाहणी केली असता त्यांना या दोन्ही दुकानात विविध कंपनीचा महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा मिळून आला. यामध्ये सुगंधा सुपारी पंचेचाळीस पॅकेट किंमत अंदाजे दोन हजार दोनशे पन्नास रुपये, नजर गुटखा नऊ हजार रुपये, स्वीट सुपारी किंमत अंदाजे तीन हजार एकशे वीस रुपये व इत्यादी प्रतिबंधित पान मसाला असा एकूण सत्तावीस हजार पाचशे वीस रुपयांचा मुद्देमाल अन्न व औषध प्रशासनाने जप्त केला असून दुकान मालक मोहम्मद इब्राहिम अब्दुल गफार याला ताब्यात घेतले व तसेच आरोपी विरुद्ध अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा नुसार भादवी कलम एकोणसाठ सह कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस नुसार नागपुरी गेट पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न व औषध सुरक्षा अधिकारी व नागपुरी गेट ठाणेदार हनुमंत उर्लागोडावार, गजानन विधाते व दानिश इकबाल इत्यादींनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.